राजकीय लोक गुंड पाळतायत, राजकीय लोक दहशत माजवतायत, राजकीय लोक खंडणी जमा करतायत, राजकीय लोक खून करतायत, अशा अनेक प्रकार समोर येत आहेत. मग हे निवडणूक आयोग यासाठी लोकप्रतिनिधीसाठी काही संहिता बनवतंय का, की खरं बोलणारे आणि खोटं बोलणारे, आवाज उठवणारे आणि संघर्ष करणारे दोघंही खोटे, ऐनवेळी जाहीर मात्र दुसराच होतो आणि दुसराच निवडून येतो. असे प्रकार याच्या अगोदरसुद्धा झालेले आहेत. एकदा निवडणुका झाल्या की निवडणूक आयोग काय झोपा काढतो का पुन्हा? त्याच्यानंतर त्यांनी सर्वे केला पाहिजे ना की लोकांनी निवडून दिलेले उमेदवार हे खरोखर निवडून आलेत का नाही. अराजकता ही काही फार दूर नाही. मला तर असं वाटतं की पुढच्या 10 वर्षानंतर जर निवडणूक आयोगाने यामध्ये बदल केले नाही, राजकीय पक्षावरती काही बंधनं घातले गेले नाही, तर 10 वर्षानंतर आपल्या देशामधली लोकशाही संपलेली असेल.
मित्रांनो, आजकाल EVMचा मतचोरीचा प्रश्न फार गाजतोय आणि आपण वेळोवेळी वर्तमानपत्रात ह्या बातम्या वाचतो. तर या ठिकाणी माझे मित्र आहेत, त्यांना माझा एक साधा सोपा प्रश्न आहे. EVMच्या मतचोरीचा प्रश्न गाजतोय, तर याविषयीचं तुमचं मत काय आहे?
EVMच्या मशीन आल्या आणि त्यानंतर जे काही वादंग निर्माण झालं, तर त्या संदर्भानं जे निवडून आले आणि जे निवडणूक हरले त्यांच्यातला खरा हा प्रश्न आहे. तर जे निवडणूक हरलेले आहेत, समजा थोडक्यात india aghadi, Rahul Gandhi यांनी याविषयी रणकंद उठवलेलं आहे.
गांधी.
आता प्रश्न असा आहे की त्यामध्ये सत्यता काय, असत्यता काय, यापेक्षा आपल्या देशामधली निवडणूक प्रक्रिया चुकीची आहे आणि ती ज्याची सत्ता आहे त्याच्यासाठी राबते, त्याची ती गुलाम आहे, हे तर स्पष्ट ह्यातून 100% होतं. आजचे जे काही विरोधी पक्षामधले लोक आहेत तर त्यांच्या काळामध्ये EVM आलेली आहे, तोपर्यंत असा प्रश्न नव्हता. त्याच्या अगोदर बॅलेट पेपरवरती निवडणुका होत होत्या, परंतु त्याही काळामध्ये बॅलेट पेपरची हेराफेरी, बॅलेट पेपरच्या पेट्या पळवणं अशा बातम्या वर्तमानपत्रातून येतच होत्या ना. म्हणजे प्रश्न असा आहे की निवडणूक कशी जरी घेतली तरी यामध्ये जे भांडवलदार, मातब्बर, जहागीरदार, वतनदार आणि खानदानी राजकारणी जे आहेत ते इमानदारीने निवडून येणारच नाहीत. त्यांची सत्ता सहजासहजी सोडायला तयार नाहीत. हा प्रश्न पहिला क्लिअर या ठिकाणी होतो. आणि त्यामध्ये मग ते बॅलेटवर मतदान असलं तर बॅलेट पेपर पळवणार, पेट्या पळवणार, मतदान केंद्रावरती दहशत निर्माण करणार आणि EVMवरती घेतलं तर हे असे EVMचे घोटाळे होणारच.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की निवडणूक आयोग लोकांना निवडणूक होत आहेत आणि त्या लोकशाही मार्गानं होत आहेत हा लहान मुलांची समज काढण्याचा प्रकार, तर तशा प्रकारचं चालू आहे. हा मुद्दा आता जास्त प्रकर्षानं समोर आला. परंतु ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतात, ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या निवडणुका, त्या ठिकाणी कुणीतरी एक बडा नेता असतो आणि तो नेता ठरवतो की या माझ्या मतदारसंघामधल्या कोणत्या गावात कोण सरपंच करायचा, कोण जिल्हा परिषद सदस्य करायचा, कोण पंचायत समिती सदस्य करायचा. कारण ही जी राजकीय ताकद आहे ती सांभाळण्याचा, म्हणजेच थोडक्यात स्वतःचे राजकीय गड सांभाळण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो. आणि मग त्यासाठी जे निवडणूक आयोगाचे इथं प्रतिनिधी कोण असतात, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर हे निवडणूक आयोगाची भूमिका स्थानिक पातळीवर राबवत असतात. आणि मग यांच्यावरती दबाव आल्यानंतर प्रत्यक्षामध्ये जो इमाने इतबारे निवडून आलेला असतो, संघर्ष करून गोरगरीब एखादा उमेदवार निवडून आलेला असतो, ऐनवेळी त्याला विजयी घोषित केलं जात नाही. बऱ्याचदा असे प्रकार वर्तमानपत्रातून वाचण्यात आलेले आहेत म्हणून मी बोलतो. आणि मग काय होतं की लोकांना असं वाटतं की अमुक अमुक माणूस निवडून येणार आहे 100%, त्यांचा विश्वास असतो, परंतु ऐनवेळी जाहीर मात्र दुसराच होतो आणि दुसराच निवडून येतो. असे प्रकार याच्या अगोदरसुद्धा झालेले आहेत. थोडक्यात सांगायचं तर हा प्रश्न काही आजचा नाही, यामध्ये निवडणूक आयोग हा खरा दोषी आहे. कारण निवडणूक आयोगामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून कुठलेही बदल झाले नाही. एकदा निवडणुका झाल्या की निवडणूक आयोग काय झोपा काढतो का पुन्हा? त्याच्यानंतर त्यांनी सर्वे केला पाहिजे ना की लोकांनी निवडून दिलेले उमेदवार हे खरोखर निवडून आलेत का नाही, मतदान व्यवस्थित झालंय का नाही, याचं सर्वेक्षण करणं, संशोधन करणं, यासाठी निवडणूक आयोगाकडे माणसं आहेत का नाही. तर निवडणूक आयोग हा प्रशासनामधलेच लोकांचा वापर करतो आणि प्रशासन आज जर पाहिलं तर इमानदार नाही, सगळे भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत, सगळ्यांना पैशाचा हव्यास आहे आणि बिना पैशाचं या प्रशासनामध्ये काही होतही नाही. आणि त्यामुळं ह्या ज्या लालूचपणा यांच्यामध्ये आलेला आहे, मग तो लोकप्रतिनिधीमधला असेल, प्रशासकीय अधिकाऱ्यामधला असेल, तर यामध्ये लोकांना ज्या अपेक्षित लोकशाहीमधले निवडणुका आहेत त्या स्वच्छ होणारच नाहीत.
तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. ज्याची सत्ता आहे त्याच्याच बाजूने निवडणूक आयोग आपला निर्णय फिरवीत असतो. थोडक्यात साम दाम दंड या नीतीचा वापर करून सत्ताधारी आपल्या बाजूने आपल्यासारखा निकाल लावून घेतात. माझा दुसरा प्रश्न एक छोटासा असा आहे, मत चोरी करणं किंवा उमेदवार निवडून आणणं कसं शक्य आहे, याबाबत तुम्ही काही सांगू शकाल काय?
मग तेच सांगितलं मी आता. आता जसं की भाजपमधल्याच लोकांनी आता प्रतिप्रश्न केलेला आहे किंवा शरद पवारांनी पण काल प्रश्न उपस्थित केलेला आहे किंवा मला अमुक अमुक ऑफर होती, माझे एवढे एवढे उमेदवार तुमचे निवडून आणू, अशा ऑफर होत्या. आता हे नेमके ऑफर देणारे कोण आहेत हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. मग हे ऑफर देणारं निवडणूक आयोग होतं की निवडणूक आयोगाला ब्लॅकमेल करून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून एजंटगिरी करणारं दुसरं कोणी होतं हे मात्र ह्यांनी जाहीर केलं नाही. याचा अर्थ असा आहे की खरं बोलणारे आणि खोटं बोलणारे, आवाज उठवणारे आणि संघर्ष करणारे दोघंही खोटे. कारण तुम्ही लोकांसमोर स्पष्ट सांगा ना की ह्या माणसाने ऑफर दिली ती, ह्या निवडणूक आयोगानं ऑफर दिली ती, तर ते तुम्ही सांगितलं पाहिजे. शेवटी आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं उघडं करून दाखवायचं हे राजकारणामध्ये घडत आलेलंच आहे. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे निवडून कोण आणायचं हे आधीच ठरलेलं असतं आणि सामान्य माणूस कुणी निवडणुकीच्या रिंगणात येत नाही. बऱ्याचदा असं होतं की जो माणूस निवडून आणायचा ठरलेला असतो तर त्या माणसाच्या बाजूनं पाठबळ जास्त दिलं जातं. पक्षप्रवेश त्यावेळेस पाहतो मी निवडणूक सभामध्ये जास्त होतात आणि समोर नवीन माणूस उभा राहू नये म्हणून काय केलं जातं, समोरचे जे विरोधातले 2-3 पक्ष आहेत त्याचे तिकीटंसुद्धा आणि त्यांचा खर्चसुद्धा जो निवडून येणारा माणूस आहे किंवा ज्या पक्षाची सत्ता आणायची त्या पक्षाचे लोक पुढच्याचा खर्च करताना ही सेटलमेंट झालेली आपण अनेकदा बघतो, वाचतो. थोडक्यात हे सगळं एकमेकाच्या साह्यानं, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशा प्रकारचं हे राजकारण आहे. लोकांना येड्यात काढायचं, लोकांना लुटून खायचं, या पलीकडे हे राजकारणाची कक्षा विस्तारलेली नाही.
बरोबर आहे की कोणाला निवडून आणायचं आणि कोणाला पाडायचं हे सत्ताधारी पक्ष ठरवतात आणि त्याप्रमाणे ते काहीतरी आमिष दाखवून, सत्तेचं आमिष दाखवून त्यांना आपल्याकडे आकर्षित करतात. अशाच पद्धतीचं हे निवडणूक आयोगाचं कार्य म्हणा किंवा मतचोरीचं कारण आहे, आपण असं विषित केलं. यानंतरचा माझा प्रश्न असा आहे, मतदान प्रक्रियेत काय बदल असावा, की EVMवरती घ्यावा की बॅलेट पेपरवर घ्यावा, की काही काही वेळेस हात उंचावूनसुद्धा आपण कोण CM करायचा किंवा कोण करायचं नाही असं ठरवतो, तेव्हा या प्रक्रियेमध्ये काय बदल असावा असं तुम्हाला वाटतंय?
आता याच्यामध्ये फार मोठे बदल करणं आवश्यक आहे आणि ते निवडणूक आयोगानं केले नाही, त्यामुळे निवडणूक आयोग हा सर्वस्वी दोषी आहे. आता तुम्ही जर पाहिलं असेल तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याकडे वर्तमानपत्राची साधनं नव्हती, प्रसारमाध्यमाची साधनं नव्हती आणि प्रचाराची पण साधनं नव्हती. म्हणून त्या काळामध्ये एखाद्या उमेदवारानं उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्याला एक 8-15 दिवसाचा, 10-15 दिवसाचा काय कालावधी द्यायचा आहे तर तो प्रचारासाठी दिला जात होता. आणि मग त्यामध्ये त्याला प्रचारपत्रकं, बॅनर्स, वेगवेगळे प्रचार साहित्य, जाहीर सभा हे काही मुभा होत्या.
जाहीर सभा.
परंतु आज काळ इतका बदललेला आहे की आपल्याला त्या सगळ्या आउटडेटेड झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याची खरोखरच आवश्यकता नाही. कारण आता आपल्याकडे मोबाईल आहे, इतका प्रचंड मोठा सोशल मीडिया आहे की आता इथं एखादी छोटीशी जरी घटना झाली तर ती घटना झाल्यापासून अवघ्या दुसऱ्या मिनिटाला अगदी सगळ्या देशापर्यंत पोहोचते. आणि आता कचरा वेचणाऱ्यापासून भंगार विकणाऱ्यापर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल आहे, TV आहे, रेडिओ आहे, सगळी साधनं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारतातला प्रत्येक माणूस दिवसातल्या 14 तासामधला 8 तासाचा 6 तासाचा वेळ हा ह्या सगळ्या माध्यमांसमोर घालतो. म्हणजे मोबाईलमध्ये, TVमध्ये त्याचा वेळ जातो आहे. म्हणजे तो त्याच्याशी इतका कनेक्ट आहे की त्याच्याशिवाय एक सेकंदही जगू शकत नाही. मग एवढी जर यंत्रणा आपल्याकडं असेल तर आता जे काही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात येतात त्यांच्यासाठी तुम्ही एवढा वेळ कशासाठी देता? का लोकांना पार्ट्या द्याव्यात, त्यांना खाऊ पिऊ घालावं, त्यांना दारू पाजावी, त्यांना पैसे देण्यासाठी वेळ मिळावा, हां, ह्याच्यासाठी देताय का? आपल्याला कोणी मतदान करणार नाही आणि मग त्याला आपण कसं अडचणीत आणायचं, त्याच्यावरती दबाव कसा आणायचा, हे षडयंत्र रचण्यासाठी निवडणूक आयोग त्यांना वेळ देतोय का? अहो, प्रचारसभेच्या आता गरजच नाही ना. तुम्ही घरात बसून प्रचारसभा घेऊ शकता. तुम्हाला जर खरोखर मानणारा वर्ग असेल आणि तुम्ही जर खरोखर लोकांमध्ये लोकप्रिय असताल तर या ठिकाणी तुम्हाला सोशल मीडियामध्ये पहा, तुम्ही फॉलोअर्स आहेत काय, त्या फॉलोअर्सच्या माध्यमातून तुमचे विचार लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आणि लोकांना जर खरोखर आवडत असेल आणि तुमचं कार्यावरती जर ते प्रेम करीत असतील तर तुम्हाला बिनधास्त मतदान करणारच आहेत ना. मग तुम्ही ह्या उमेदवारांना वेळ कशासाठी देता? कारण लोकांना दहशत माजवण्यासाठी. आता अलीकडे हे असले प्रकार आलेले आहेत. राजकीय लोक गुंड पाळतायत, राजकीय लोक दहशत माजवतायत, राजकीय लोक खंडणी जमा करतायत, राजकीय लोक खून करतायत, अशा अनेक प्रकार समोर येत आहेत. मग हे निवडणूक आयोग यासाठी लोकप्रतिनिधीसाठी काही संहिता बनवतंय का? निवडणुकीसाठी काही संहिता बनवतंय का? मग याच्यासाठी ॲक्शन घेणं, त्याच्यासाठी काही नियम बनवणं हे काम कोणाचं आहे? निवडणूक आयोगाचं आहे. म्हणून ह्या सगळ्या अर्थानं जर बघितलं तर निवडणूक आयोग ह्याच्यामध्ये दोषी आहे. आणि म्हणून ह्या जी काय बदलाच्या गोष्टी आहेत त्या निवडणूक आयोगानं पुढच्या दृष्टीनं करणं आवश्यक आहे, तरच लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास बसेल. अन्यथा अराजकता ही काही फार दूर नाही. मला तर असं वाटतं की पुढच्या 10 वर्षानंतर जर निवडणूक आयोगाने यामध्ये बदल केले नाही, राजकीय पक्षावरती काही बंधनं घातले गेले नाही, तर 10 वर्षानंतर आपल्या देशामधली लोकशाही संपलेली असेल. कारण आज देशामध्ये सगळं खाजगीकरण चालू आहे. हळूहळू जे राजकारणात आणि सत्तेत बसलेले पक्ष आहेत आलटून पालटून आल्यानंतर खाजगीकरणाची साखळी पुढे चालवत आहेत आणि एक एक करून स्वायत्त संस्था, शासकीय संस्था संपवून प्रायव्हेट कंपन्या, स्वतःच्याच कंपन्या, स्वतःच्याच नातेवाईकाच्या कंपन्या आणून जसं ईस्ट इंडिया कंपनीचं इथं राज्य साम्राज्य निर्माण झालं तसं प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मतदारसंघात व्हायला लागले. याच्यावरचे लक्ष देणं गरजेचं आहे ना. आणि म्हणून निवडणूक आयोगानं पुढच्या दृष्टीनं फार मोठे बदल करणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा मतदान प्रक्रियेमध्ये मतदान मोजणी होते तर मला सांगा की माणूस ATMच्याद्वारे पैसे काढू शकतो, आधार कार्डाच्याद्वारे पैसे भरू शकतो, काढू शकतो. मग एवढी आर्थिक बाबतीत जर यंत्रणा आपली सुसज्ज झालेली असेल तर तुम्ही एक तासाच्या आत निवडणुकीचा निकालसुद्धा लावू शकता ना. मग ते का शक्य होत नाही? तुमच्याकडे तर EVM machine आहेत आता इलेक्ट्रॉनिक, तरीसुद्धा एक एक दिवस मतमोजणी चालते. मी काय म्हणतो की तुमच्या गावामध्ये मतदान झालं ना तर गावातच मतदान कुठल्या पक्षाला किती झालं आहे तुम्ही जाहीर करून टाका आणि त्या ठिकाणचा डेटा तालुक्याला, सर्कलला येऊ द्या. सर्कलवाले, तालुक्यावाले जाहीर करतील की आता आमच्याकडे ह्या 10-15 मिनटामध्ये ह्या ह्या गावामधून डेटा आलेला आहे आणि त्या सगळ्या डेटा एकत्रित केल्यानंतर एवढी एवढी बेरीज होते आणि हा जिंकलेला आहे. बाकीचे 100-200 मतदान प्रक्रियेमध्ये मोजणीसाठी कर्मचारी जमा करायचे आणि ती मतमोजणी प्रक्रिया सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालवायची आणि मग इकडली तिकडं हेराफेरी करायची किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्याची डील मोठी आहे त्याप्रमाणे तो जाहीर करायचा किंवा दबावाखाली उमेदवार जाहीर करायचा, असले प्रकार होणारच नाहीत. एक तासाच्या आत निकाल लावा. तुमच्याकडे फार मोठा डिजिटल मीडिया आहे, त्याचा उपयोग करा. मग मला सांगा की माणसाच्या खाजगी आयुष्यात डिजिटल मीडियाचा वापर होतोय, आधुनिक यंत्रणेचा वापर होतोय, मतदान यंत्रणेमध्ये का नाही होत? हा माझा खरा प्रश्न आहे.